या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. पाण्यावर तेवतो दिवा, अन भवानीच्या जत्रोत्सवातलं नवल. जानवली अपघातातील कार पोलिसांनी घेतली ताब्यात. आणि जलजीवन मिशनच्या अपुऱ्या कामाकडे नितेश राणेंनी वेधलं लक्ष. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या.
अत्तरसारख्या अकराशे कोटींच्या प्रकल्पाची घोषणा करणारे मंत्री दीपक केसरकर त्याबाबत अधिक माहिती देतील. यावरून निवडणुका जवळ आल्याचं दिसतंय असा खोचक टोला माजी आमदार राजन तेलींनी लगावलाय.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे दोन वेगळे पक्ष आहेत. आणि माझं एकच तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही लोकल आहे, ज्यांनी घोषणा केली त्याच्याबद्दल तो सविस्तर सांगू शकेल की ज्याकडे खूप माहिती असेल. आणि आतापर्यंत ज्या घोषणा आहेत ते तुमच्याकडे असेल तर मी देईन तुम्हाला. तर तुम्ही हा प्रश्न जर त्यांनाच विचारला तर सगळ्या दृष्टिकोनातून चांगलं होईल. आणि ते उत्तर द्यायला जर सक्षम नसले काय ते उत्तर द्यायला जर सक्षम नसले तर मग पुढे कधीतरी आपण त्याचं उत्तर देऊ. पण पहिल्यांदा ज्यांनी घोषणा केली त्यांनी काहीतरी मिटिंग घेतल्या असतील, त्यांच्याकडे काहीतरी याच्यातली टिप्पणी आलेली असेल, संतोष तुझ्यासाठी त्यांच्याकडे काहीतरी टिप्पणी आलेली असेल, त्यांच्याकडे काहीतरी परवानगीचे पेपर आलेले असतील. त्यावेळी एवढे माझ्या हजार अकराशे कोटीची घोषणा अत्तरसारख्या अकराशे कोटी, तर मला याच्यातनं फक्त एकच गोष्ट वाटते की निवडणुका जवळ आल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पीएचडी विद्यार्थ्यांबाबतचं वक्तव्य बाळबोध असल्याचं म्हणत शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांनी निषेध केलाय. पाहूया.
मी या गोष्टीचा वेळोवेळी निषेध केलेला आहे आणि तो केलाच पाहिजे आताही, कारण प्रत्येक मंत्री अनेक प्रकारे कर्मचाऱ्यांच्या विरोधात अशा प्रकारची वक्तव्ये वेळोवेळी केलेली आहेत. मग अजितदादा असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्याचं खरं म्हणजे सामाजिक भान त्यांनी ठेवलं पाहिजे, राजकीय भान ठेवलं पाहिजे. आपण कोणत्या पदावर आहोत, या पुरोगामी महाराष्ट्राचे आपण जबाबदार घटक आहोत, आमचे या संपूर्ण समस्त जनतेचे आपण पालक आहोत, ही भावना जर नष्ट झाली आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, खंत वाटते आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. कसं आहे, हे बाळबोध, खरं म्हणजे या विधानाला मी बाळबोध विधान म्हणेन, हे जबाबदारीनं केलेलं विधान नाही. तर अशाच प्रकारे या शब्दात मी त्यांचा निषेध करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. कणकवली जलजीवन मिशन अंतर्गत कामं अपूर्ण आहेत. एक ठेकेदार पंधरा कामं करतोय, त्याचा हा परिणाम असल्याचं सांगत आमदार नितेश राणेंनी सभागृहात मंत्र्यांचं लक्ष वेधलं.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय प्रामाणिक पद्धतीने आम्हाला उत्तर देतात, त्याच्यामध्ये दुमत नाही.
स्पेसिफिक घ्या.
अध्यक्ष महोदय, आमचे शेळकेजींची पण भावना तशीच आहे, कारण का अध्यक्ष महोदय आज ह्या जल जीवन मिशनमुळे प्रत्येक गावामध्ये एक आशेचं किरण निर्माण झालेलं आहे, कारण का आदरणीय पंतप्रधानांची अतिशय महत्वाची ही योजना आहे. आणि अध्यक्ष महोदय, आमच्या मंत्री महोदय निश्चित पद्धतीने मेहनत करतात. अध्यक्ष महोदय, ते बाळासाहेबांचे फायटर शिवसैनिक आहे अशी त्यांची ओळख आहे, म्हणून ते निश्चित पद्धतीने ही योजना योग्य पद्धतीने राबवतो याच्यामध्ये बिलकुल दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधी म्हणून आता ह्या कामाच्या बाबतीमध्ये जेव्हा मी गावागावात जातो तर अध्यक्ष महोदय त्या कामाचा राग आता आमच्यावर निघायला लागलेला आहे की तुम्ही इथे नारळ फोडायला येतात आणि बघा आता गावाची काय अवस्था आहे. म्हणून ती भावना फक्त मंत्री महोदयांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय. माझा स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे अध्यक्ष महोदय, असंही झालेलं आहे की एक जल जीवन मिशनचं काम एका कॉन पंधरा पंधरा कामं एका एका कॉन्ट्रॅक्टरनी घेतलंय, फक्त एकाने. म्हणजे पंधरावं काम घेत असताना त्यांनी त्याचं पहिलं घेतलेलं काम पूर्ण केलं आहे का हे पण तपासलं जात नाही. म्हणजे मी मंत्री महोदयांना विनंती या निमित्ताने करणार आहे की एका कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही किती कामं देऊ शकता ह्याच्यावर तुम्ही लिमिट लावणार का? आणि एका कॉन्ट्रॅक्टरनी अगर दहा दहा पंधरा पंधरा कामं घेतली असतील तर त्याच्या अगोदरच्या कामाचा आढावा घेऊनच त्याला मग पुढच्या कामाचे पैसे तुम्ही अदा करणार का, ह्यावर तुम्ही काहीतरी नियंत्रण लावणार का? हा माझा एक प्रश्न, त्यांना दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. आनंदोत्सव दोन हजार तेवीस प्रदर्शन आणि खरेदी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. वेळ दुपारी तीन ते रात्री नऊ वाजता. R P D high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल.
प्राचीन खेळ गंजिफा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस सायंकाळी पाच वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. राणी जानकीबाई साहेब वैद्यकीय संस्थेचं रुग्णालय सावंतवाडी इथं नर्सिंग असिस्टंट कोर्स सुरू करण्यात आलाय. अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील मुला-मुलींसाठी नऊ महिने कालावधीसाठी हा कोर्स असणार आहे. ग्रामीण भागातील मुला-मुलींसाठी कमी फीमध्ये शंभर टक्के शासनमान्य नर्सिंग असिस्टंट कोर्स सर्टिफिकेट मिळणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन जानकीबाई साहेब वैद्यकीय संस्थेकडून करण्यात आलंय.
च्या स्किल इंडिया मुवमेंटच्या अंतर्गत मान्यताप्राप्त संस्था खेरवाडी सोशल वेलफेअर असोसिएशन आणि राणी जानकीबाई वैद्यकीय संस्था साव सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र शासन मान्यताप्राप्त नर्सिंग असिस्टंट कोर्स, ज्याचा कालावधी नऊ महिने आहे, असा या संस्थेच्या संबंधित संलग्नित रुग्णालयात सुरू होत आहे. या नर्सिंग असिस्टंट कोर्ससाठीची जी पात्रता आहे ती दहावी अथवा बारावी, यात विद्यार्थी अथवा विद्यार्थिनी दोघेही याच्यामध्ये प्रवेश घेऊ घेऊ शकतात. या कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे हा नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये तीन महिने थिअरी प्रशिक्षण आणि सहा महिने प्रत्यक्ष रुग्णालयात प्रशिक्षण असं दिलं जाणार आहे. रुग्णालयात उपलब्ध असणारा मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, स्त्रीरोग प्रसूत तंत्र विभाग, बालरोग विभाग, पंचकर्म विभाग, नेत्ररोग विभाग अशा अनेक डिसिप्लिनमध्ये प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांना काम करण्याची संधी मिळेल, प्रशिक्षण मिळेल आणि जे सर्व अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत त्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा नर्सिंग असिस्टंटचा कोर्स पूर्ण केल्यानंतर खाजगी रुग्णालय गोवा, कोल्हापूर, सावंतवाडी, सिंधुदुर्ग किंवा बेळगाव या ठिकाणी नर्सिंग असिस्टंट या पदावर रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते, कारण ह्या अशा प्रकारच्या रोजगाराची प्रचंड मागणी असते. या कालावधीमध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेतील त्या प्रशिक्षणामध्ये त्यांना शस्त्रक्रियागार, I C U, त्याच्यानंतर आमच्याकडे उपलब्ध असणारा डायलिसिस युनिट या अशा विशिष्ट सेवा, तसंच रुग्णालयात गोवा आणि बेळगाव या ठिकाणून येणारे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्यासुद्धा मार्गदर्शनाची संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या अनुषंगाने राणी जानकीबाई वैद्यकीय संस्थेचे समस्त संचालक मंडळ यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते आहे की जिल्हा आणि परिसरातील सर्व दहावी तथा बारावी उत्तीर्ण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या संधीचा लाभ घ्यावा आणि सदर प्रवेशासाठी जी मुदत आहे ती एकतीस डिसेंबरची शेवटची मुदत आहे आणि एक जानेवारीपासून हा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होईल. धन्यवाद.
संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना एक रोजगार प्राप्त होण्याच्या दृष्टीने एक नर्सिंग असिस्टंटचा कोर्स आमच्या संलग्नित रुग्णालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात येत आहे. निश्चितपणे आज जे विविध प्रकारचे आजार निर्माण झालेले आहेत त्याच्यामध्ये रुग्णालयीन शुश्रूषा करण्याच्या बरोबरच घरामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या रुग्णांची काळजी घेण्यासाठी विविध मदतीची गरज लागते आणि त्या दृष्टिकोनातून या मदतीला एक व्यावसायिक स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून हा एक अल्प कालावधीचा असा वैद्यकीय कोर्स जो आहे तो आमच्या रुग्णालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात येत आहे. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे केवळ रुग्णालयच नव्हे तर अनेक प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या वृद्धाश्रम आहेत, अनाथाश्रम आहेत, ज्या ठिकाणी वैद्यकीय सेवेची गरज लागते त्या ठिकाणी सुद्धा या लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. आणि निश्चितपणे पुढील येणाऱ्या आधुनिक काळामध्ये या प्रकारच्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या ज्यांना एक व्यवसाय आणि समाजाची आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून जी विद्यार्थी पुढे येऊ शकतात किंवा येण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना या माध्यमातून एक प्रशिक्षित कोर्स या रुग्णालयाच्या माध्यमातून आम्ही प्राप्त करून देत आहोत. निश्चितपणे विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आम्ही आमच्या महाविद्यालयातर्फे करत आहोत. धन्यवाद.
आमच्या संस्थेच्या वतीने हा कोर्स आम्ही घेण्याचं ठरलं. आत्ता आपले प्राचार्य बोलले, उपप्राचार्य बोलले, जेणेकरून आमच्या गावातील किंवा खेड्यातील लोकांना चांगल्या तऱ्हे पैसे नसतात, काही नसतात, त्यामुळे त्यांना मोठे नर्सिंग कोर्स करता येत नाही. हा माफक दराचा कोर्स आहे, त्याच्यामुळे हा नऊ महिन्याचा कोर्स असला तर सर्टिफिकेट कोर्स आहे. आणि सर आता जे म्हणाले की ह्या मुलांना आमच्याकडे शिकायला मिळतात, तर आमच्याकडे सगळ्या प्रकारचे डॉक्टर असल्यामुळे त्या मुलं त्यांच्याकडे शिकू शकतात आणि आपल्या व्यवसाय पुढे जिथे नोकरी पाहिजे तिथे नोकरी मिळणार किंवा स्वतः जर जाऊन स्वतः प्रॅक्टिस करतील असेल तर त्यांना मिळेल. ह्याच्यातून गोरगरिबांचा सुद्धा ह्या इथे मोठा सहभाग असला पाहिजे की त्यांना कुठेतरी मार्ग मिळेल की आपण काहीतरी नोकरी वगैरे करतो किंवा आपण काहीतरी पैसे मिळवतो. हा एकमेव हेतू आहे. आणि सगळे सर आणि आमचे प्रिन्सिपॉल राजू सावंत आहेत, मुलणकर मॅडम आहेत, बेकनाळकर आहेत, या सगळ्यांनी मिळून तो एक सगळ्यांनी आग्रह धरून हा कोर्स घेतलेला आहे. आणि हा सरकार मान्य असल्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी याच्यात सहभागी घ्यायचं आणि ज्यांनी जे सहभाग घेतील त्यांचं चांगलं ट्रेनिंग आमच्याकडे होईल. सगळे तज्ज्ञ आमच्याकडे डॉक्टर्स आहेत, ज्यामुळे ज्यावर ते आमच्याकडे डॉक्टर्स चांगले होतात, त्याचप्रमाणे इकडे नर्ससुद्धा चांगले होतील, असिस्टंट. आणि हे एकच हेतू आहे की आमच्या इकडच्या मुलांना कुठेतरी चांगलं या ठिकाणी नर्सिंगचं ट्रेनिंग मिळावं, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. जेणेकरून दळवी सर त्याच्यात अग्रेसर आहेत, दळवी सरांकडेच सगळं आम्ही सोपवलेलं आहे. जेणेकरून आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आम्ही नंबर दिलेले आहेत, त्या ह्याच्यावरती मुलं कॉन्टॅक्ट करू शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, चोवीस तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाखांवरील कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना तसेच दोन हजार चौदा पासून खावटी, मध्यम आणि अल्प कर्जधारक शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ मिळावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाक्षणिक उपोषण केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुमारे सात हजार पाचशे शेतकरी दोन हजार चौदा पासून खावटी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत.
आत्महत्या जसं घाटावर करतोय ना तसं इकडे करतात बघा.
अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस, रान हत्तींचा प्रादुर्भाव, रानडुकरं ठेवत नाहीत, रानरेडे ठेवत नाही, कुठं शेती करून भरणार?
हा, जशी घाटावर समस्या आहे ना साहेब, तशीच इकडे समस्या होऊ नये साहेब, आम्हाला काय ते निवेदनाचं उत्तर व्यवस्थित हवंय.
हा? आणि हे बघा, हे काय सांगताय माहिती आहे साहेब, ऐका होत्या बघा, आता ज्यावेळी जे काही अधिकारी जातात बँकेचे ना वसुलीसाठी पथक यांचं, त्यावेळी ह्यांचे आदेश नसतात.
हा,
आदेशाशिवाय कसे जाऊ शकतात? कोणाचे आदेश असतात? त्यांना विचारलं आदेश आहेत का, तो सांगतात आदेश आहेत. कधीचे माहिती आहे साहेब, आळवे साहेब, आम्हाला एकशे एकची नोटीस काही लोकांना काढलेली, म्हणजे हे कधीच पाच वर्ष, चार साडेचार पाच वर्षापूर्वीच आहे, तेच आदेश घेऊन येत आहेत. मग चार वर्ष झोपलेलात का तुम्ही?
सोळा सोळा साहेब. हो,
नवीनचे आदेश कुठे आहेत? हा, नवीनचे आदेश कुठे आहेत?
मग डिक्लेरेशन केल्यावर लोकांनी कर्ज भरली नाही, कशाला तर माफ होणार आमचं कर्ज.
हा? हा?
तशी व्याज वाढत गेलं त्याच्यावर.
आणि मला हे बघा, आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो. मॅडम इकडे या. हे थांबा थांबा थांबा.
त्या मॅडमला चक्कर येते, आधीच बोला.
हे मॅडम आहेत ना, हे आडेलीतले आहेत, बरोबर?
हम्म
ह्यांच्या सासऱ्यांनी कर्ज घेतलेलं. कशासाठी? कशासाठी घेतलेलं? शेतीसाठी, म्हणजे काहीतरी प्लॉटिंग किंवा आंब्याच्या ह्याच्यावर. सासरे एक्सपायर झाले, त्यांचे मिस्टर होते ते एक्सपायर झाले, तरी पण तुमची लोक, तुमचीच लोक म्हणणार मी बँकेचे, असं जर असेल तर काय काय तिनं आत्महत्या केल्यावर तुम्ही जबाबदारी घेणार?
मिस्टर एक्सपर्ट झाले.
हा, घेणार जबाबदारी?
असे तुम्ही लोकांना त्रास देता ना.
ठीक आहे, यांचं लिहून घ्या सगळे मुद्दे आणि बँकेकडून मागून घ्या की
हा,
नाही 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 नाही, आता साहेबांनी साहेबांनी होकार दिलो जे काही.
कशामुळे.
त्यांना सांगितलं तुम्ही काही गोष्टी तुम्ही त्यांना काय सांगा माहिती, आमची तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे सांगळे साहेब, आमचं शासनाबरोबर डिस्कशन चालू असल्या कारणाने सद्यस्थितीत कोणी वसुलीला घरी जायचं नाही, सक्तीची वसुली जी थांबवा.
नाही नाही, ऐका ऐका ऐका.
समजलं तुम्हाला? हे जर तुम्ही लिहून देताय तर कसं काय?
मी मला अधिकार नाही, मी रजिस्टर नाही त्यांना, मला वरती कमिशनरला कमिशनरला तुम्ही निवेदन द्या, मी कमिशनरला आणि विभागीय सहनिबंधकांना पाठवेल तुमचं की यांच्या यांच्या अशी अशी मागणी आहे.
कोण देणार? कोण कोण देणार लिहून? आत
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आमरण आमरण उपोषण प- पुकारलेलं आहे. आम्हाला जवळजवळ सात ते आठ वर्ष आम्ही याच्यासाठी लढत आहोत. आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिली जातात. आता ह्या पंधरा ऑगस्टला आम्हाला दीपकभाई केसरकर, सद्यस्थिती शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी आश्वासित केलं होतं की संबंधित खात्याचे मंत्री, सचिव यांच्याशी मिटिंग आठ दिवसात मिटिंग लावतो आणि तुम्हाला तिथं बोलवतो. पण त्याच्यात आम्ही चार महिने आता त्यांच्याशी पुन्हा अ, त्या विषयावर बोलत आहोत, तर तिकडनं आम्हाला असा मेसेज भेटतोय की नाही, उपमुख्यमंत्री साहेबांना टाईम नाही आहे, अ, अशा गोष्टी बोलून ते आता म- वेळ मारून नेत आहेत. त्याच्यासाठी आमचं जे आता हे आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना, जे जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना पूर्ण सरसकट कर्जमाफी झालेली पाय झाली पाहिजे. त्याच्यानंतर दोन हजार बावीस दो दोन हजार बावीस तेवीसचे जे पीक विम्याचे पैसे काही लोकांचे भेटलेले नाहीत, म्हणजे ते भेटले पाहिजेत. आणि आमचा शेतकऱ्यांचा सातबारा हा पूर्णतः को कोरा झाला पाहिजे, म्हणजे पूर्ण आम्हाला कर्जमाफी पाहिजे सर. असे त्याच्यात विभाजन, कुठच्याही प्रकारचं विभाजन नाही झालं पाहिजे. ही आमची प्रामुख्याने पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. मुंबई गोवा महामार्गावर जानवली रतांबी व्हाळ इथं परबवाडी फाटानजीक झालेल्या अपघातात इनोव्हा कारसह चालकाला गुरुवारी रात्री उशिरा शिरगाव चेक पोस्टवर पोलिसांनी ताब्यात घेतलं. अंजली अमित साळवी यांच्या दुचाकीला ठोकून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालक अवधूत मनोहर धुवाळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जानवली इथं चौदा डिसेंबरला सायंकाळी सहाच्या सुमारास अज्ञात कारनं अंजली साळवी यांच्या दुचाकीला धडक देऊन पसार झाला होता. मुंबई गोवा महामार्गावर जानवली परबवाडी इथं आपली बहीण नूतन दळवी यांना सोडण्यासाठी अंजली साळवी या दुचाकी घेऊन गेल्या होत्या. त्या ठिकाणी नूतन दळवी या दुचाकीवरून खाली उतरल्यानंतर अचानक मागून आलेल्या भरधाव कारनं दुचाकीला ठोकर दिली. त्यात अंजली साळवी यांना जवळजवळ वीस ते तीस फूट फरफटत घेऊन कार चालक कारसह पसार झाला. अपघातात गंभीर जखमी झालेल्या अंजली साळवी यांना तातडीनं कणकवली येथील एका खासगी रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी सांगितलंय. अपघातग्रस्त कारसह चालकानं घटनास्थळावरून धूम ठोकली होती. शिरगाव चेकपोस्टवर इनोव्हा कार आली तेव्हा on duty A S I Pramod Dagare यांना इनोव्हाच्या दर्शनी डावा भाग तुटलेल्या अवस्थेत दिसल्यानं संशय आला.
श्री डगरे यांनी चालकाकडे चौकशी केली असता चालक धुवाळी यांनी चिरे भरलेल्या ट्रकनं इनोव्हा कारला ठोकरल्याची विसंगत माहिती दिली. प्रमोद डगरे यांना संशय आल्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक बगळे यांना कल्पना दिली. सदर कार जानवली येथील अपघातात असल्याची शंका आली. त्यानुसार चालक अवधूत धुवाळी याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं जानवली इथं दुचाकीला ठोकून घाबरून आपण घटनास्थळावरून पळ काढल्याचं सांगितलंय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. पाण्यावर तेवतो दिवा, अनभवानीच्या जत्रोत्सवातलं नवल. जानवली अपघातातील कार पोलिसांनी घेतली ताब्यात. आणि जलजीवन मिशनच्या अपुऱ्या कामाकडे नितेश राणेंनी वेधलं लक्ष. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. धन्यवाद.